प्रहार जनशक्ती पक्ष खटाव तालुका दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद बापू पिसे साहेब यांच्या उपस्थितीत प्रहार जनशक्ती पक्ष खटाव तालुका अध्यक्ष व उपाध्यक्ष या दोन पदासाठी नियुक्ती करण्यात आल्या. यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष खटाव तालुका अध्यक्ष अक्षय कुमार नागेश ननावरे तर उपाध्यक्षपदी अशोकराव गुलाबराव देशमुख यांची निवड करण्यात आली. यावेळी माण खटाव विधानसभा क्षेत्र प्रमुख अतिश माने, माण तालुका प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्ष नंदकिशोर पवार, खटाव तालुका प्रहार जनशक्ती पक्ष संपर्क प्रमुख गणेश सातपुते, उपसंपर्क प्रमुख शरद गायकवाड व खटाव तालुक्यातील प्रहार संघटनेचे धडाडीचे कार्यकर्ते, प्रहार जनशक्ती पक्ष वडूज शहर अध्यक्ष प्रमोदजी पावडे, निमसोड नगरीचे दिव्यांग मित्र सुनील तावरे, महिला आघाडी नेत्या अनिता थोरात व संगीता देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांच्या हस्ते दोघांनाही नियुक्ती.